नमस्कार, मी डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना, महाराष्ट्र राज्य, पुणे. येत्या 23 मार्च 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यांकन चाचणी FLNAT होत आहे. या चाचणीस राज्यभरातून सुमारे 7,50,000 असाक्षर प्रविष्ट होणार आहेत. यामध्ये गतवर्षी नोंदणी झालेले परंतु दिनांक 17 मार्च 2024च्या परीक्षेला न बसलेले असाक्षर, परीक्षेला बसले परंतु ज्यांना सुधारणा आवश्यक असा शेरा प्राप्त झालेला आहे असाक्षर, आणि यावर्षी म्हणजेच सन 24-25 या वर्षामध्ये नव्याने नोंदणी झालेले असाक्षर यांचा या चाचणी परीक्षेमध्ये समावेश आहे. सन 24-25मध्ये राज्यात आपण शिक्षणाची वारी, या शिक्षणाच्या वारीसारखी वारी साक्षरतेची, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, श्रावणी सोमवार, त्याचबरोबर केंद्र, तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरीय उल्हास मेळावे, विविध प्रशिक्षणांमधून मार्गदर्शन आणि प्रत्यक्ष क्षेत्रभेटी अशा अनेक उपक्रमांमधून उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी योजना, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, गटशिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक अशा सर्वच क्षेत्रीय अधिकाऱ्यांची आपण वेळोवेळी आढावा बैठक घेऊन त्या बैठकींमध्ये असाक्षर नोंदणी, जोडणी, उल्हास प्रवेशिका भाग 1 ते 4, त्याचबरोबर सराव प्रश्नपत्रिका आणि साक्षरता वर्गांना दिलेल्या भेटी याबाबत आपण आढावा घेतलेला आहे, त्यांना आपण सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत 15 वर्ष आणि त्याहून अधिक वयोगटातले जे असाक्षर आपापल्या गावामध्ये आहेत त्यांना पायाभूत साक्षरता, यामध्ये वाचन आणि लेखन आणि संख्याज्ञान याबरोबरच महत्त्वपूर्ण जी काही जीवन कौशल्य आहेत ती विकसित करणं अपेक्षित आहे. या कौशल्यांमध्ये आर्थिक साक्षरता, कायदेविषयक साक्षरता, डिजिटल साक्षरता, अपत्य व्यवस्थापन कौशल्य, आरोग्याची काळजी आणि जागृती, बालसंगोपन आणि शिक्षण, कुटुंब कल्याण या बाबी शिकवलेल्या आहेत. आजच्या आधुनिक युगात जगाला शिक्षणाचं खूप असं महत्त्व आहे आणि या महत्त्वपूर्ण असणाऱ्या शिक्षणाचं जे काही महत्त्वपूर्ण असं आपल्या जगामधलं जे योगदान आहे, या योगदानाचा विचार करता आजच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीचा शिक्षणाचा स्तर वाढवणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये माहिती, संप्रेषण आणि तंत्रज्ञानाचा या युगामध्ये आपल्याला वापर करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी प्रत्येक व्यक्तीला डिजिटल साक्षरता जी आहे ती येणं आवश्यक आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला पुढं जाणं, यश मिळवणं यासाठी उत्तम शिक्षण हे अत्यंत आवश्यक आहे आणि शिक्षण हे आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सगळ्यात अधिक मदत करत असतं आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्यालाही मदत त्यामुळं होत असते. त्यामुळंच अद्याप शाळेत न गेलेल्या व्यक्तींसाठी व काही कारणामुळं शिक्षणापासून वंचित राहिलेले, शिक्षणाची संधी न मिळालेले जे काही व्यक्ती आहेत त्यांना उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम हा एक सुवर्ण संधी आहे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या माध्यमातून शिक्षणाची ही जी काही संधी आहे, ही संधी ज्या ज्या असाक्षरांना प्राप्त झालेली आहे त्या असाक्षरांना आपण आपल्या माध्यमातून या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देत असताना त्यांचा सामाजिक आणि कौटुंबिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावेत असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. मागील वर्षी दिनांक 17 मार्च 2024 रोजी झालेल्या पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान मूल्यांकन चाचणीमध्ये एकूण 92.68% असाक्षर हे नवसाक्षर झालेले आहे. याही वर्षी आपण सर्व क्षेत्रीय यंत्रणेच्या मदतीनं, क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मदतीनं बहुसंख्य म्हणजे सर्वसाधारणपणे 7,50,000 असाक्षरांना या चाचणीला आपण बसवत आहोत. त्यांना आपल्याला 100% साक्षर करण्याचं आपण उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवलेलं आहे आणि ते आपण निश्चितच पूर्ण कराल असा मला विश्वास आहे. आपणा सर्वांना दिनांक 23 मार्च 2025 रोजी होणाऱ्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यांकन चाचणीसाठी मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.